तर आज आपण जात आहोत ते म्हणजे कोकणचा हापूस आंबा काढायला. तर इथे येऊन का थांबलो आहे तर एक तुम्हाला गोष्ट दाखवायची होती. तर ती म्हणजे आत्ता सध्या चर्चेत असला आपला बारसू गावातील कातळ शिल्प, ते तुम्हाला दाखवायचा, ते तुम्हाला दाखवून. आणि इथे आल्यावर एक आंबा होता इथे पिका, दाखव हा याने पाडला आंबा, याने काय चाणकोय चांदीने खाल्लेला आहे इथे बघा, एकदम पिका एकदम इथे होता होत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे परत एकदा आपल्या एका नवीन कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी तुम्हाला माहितीच असेल आज आपण कुठे जात आहोत ते. आजच्या बॅकग्राऊंडमधून तुम्ही तुम्हाला कळालंच असेल आज आपण कुठे जात आहोत ते. तर आज आपण जात आहोत ते म्हणजे कोकणचा हापूस आंबा काढायला. तर आपली आंबा तोडणी सुरू झालेली आहे, परंतु आपल्या कामानिमित्त आपल्याला जायला भेटलं नाही आणि तुम्हाला दाखवायला मिळणार मिळालं नाही, म्हणून आज आपण दाखवणार आहोत. चला तर आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळे गेले आहेत, पप्पा वगैरे गेले आहेत बागेमध्ये, मी एकटाच राहिलो आहे. कारण का सर्व म्हणजे त्यांची नेहरी वगैरे, म्हणजे आपण नेहरी म्हणतो, डबा चप चपाती भाजी, तर ती घेऊन जायची आहे. चला तर म्हणजे आत्ताही मी घरी. आणि हे बघा, हे इथे आमच्या वरती म्हणजे माडीवरती माडीवरती माडीवरून असा आपला वाडीतील चांगला मस्त नजारा आपल्याला बघायला मिळतो. आणि हे बघा इथे सर्व म्हणजे आपले जे आंबा तोडणी, आंबा सर्व म्हणजे फवारणीपासून इकडे हे बघा हे आहेत फवारणीचे, आणि इकडे आपल्या आंबा बॉक्स, लाकडी बॉक्स ते इथे आहेत. ह्याच्यात आंबा पार्सल करतो आपण. तर ते इथे वरती आपल्याला सर्व हे केलेलं आहे. तर म्हणजे अशा प्रकारे आपण आता जाऊयात बागेत. चला तर म्हणजे आता आपण जातो बागेत. तर आपलं गाव आहे तिथे आणि इथे आपली बाग आहे. म्हणजे आता आम्ही असा एकदम गोल असा वळसा यू टर्न मारून आता आम्ही आता मी इथे आलो. तर इथे येऊन का थांबलो आहे तर एक तुम्हाला गोष्ट दाखवायची होती. तर ती म्हणजे आत्ता सध्या चर्चेत असलं आपला बारसू गावातील कातळ शिल्प, ते तुम्हाला दाखवायचा, ते तुम्हाला दाखवण्या दाखवायसाठी आत्ता आपण थांबलेलो आहोत. हो का, त्यातलंच एक तुम्हाला दाखवीन. आणि पुढे जरा आपले जायचं आहे बागेमध्ये, आपल्या पुढे बागेमध्ये जायचं आहे, आपला सर्व डबा वगैरे न्यायचा आहे त्यांना. तर जास्त दाखवणार नाही, एक एकच आपल्या रस्त्यातच आहे ते, म्हणून दाखव म्हटलं दाखवूयाच तुम्हाला सर्वांना. तर आता ते तुम्ही बघा क कसं कोरलेलं आहे ते कातळ कातळमध्ये. असं वरतून बघूया म्हणजे चांगलं दिसेल.
दिसतंय इथे तुम्ही पाहायला गेलात तर बघा, हे एका मनुष्याचं चित्र काढलेलं आहे माणसाचं. बघा इथे पाय आहे त्याचे त्याचे आणि तिथे व तिथे डोकं आहे आणि इथे ससा आहे. हा बघा ससा. आणि अजून पण इकडे काही इकडे रान डुक्कर असं काहीतरी असं काहीतरी दिसतंय. नाही, शेपटी मोठी आहे याची. इकडे डायनासोर, हा डायनासोर, डायनासोर सारखं चित्र दिसतंय बघा. हे बघा, ही त्याची इथे शेपटी. आणि इकडे पण आहे, इकडे काय काढलेलं आहे, इकडे पण डायनासोरच आहे वाटतं. बघा, अशी कातळ शिल्पाची अशी कातळामध्ये कोरलेलं आहे. तर आता आपण जाऊयात बागेमध्ये, चला. तर म्हणजे आता आपण आलोत बागेत. हो, इकडे बाप्पांची गाडी लागलेली आहे आणि इकडे आंबे काढतात आहे कलमावरती. न्यारी न्यारी. हे बघा, इथे आंबे काढून ठेवला नाही क्रेटमध्ये. आणि इकडे काढतायत ना, दिसतायत एक आणि दोन, दोघे जण काढतायत. आणि आपले गुरखाजी आंबे हे करतायत, कुटतायत देठ त्याची.
<laughs> क्या दिखा रहे हैं?
ही आम
<laughs> आम दिखा रहे हैं.
हा घाल देऊ. पप्पा काय आहेत?
बावड़ी
शिकारणी आलेले आता एक.
ले डालो.
इथेच काढू ना खाली.
हाँ, तो शिकार नहीं का अंदर दूसरा लगा है.
नेव घाल. नेव.
जा रे, मी येतो नंतर. तुला काढतो. तयार आहे का?
हो, फळ बारीक आहे पण तयार आहे. पाणी हवंय की
पाणी दे. ती बघ बाटली माझी पण आहे.
खया बॉटल था. तर म्हणजे आता आपण आपण पण जाऊयात आंबे काढायला वरती. वरतून दाखवतो तुम्हाला नजारा.
ते दाखवू नका.
हा
आंबा वर खराब आहे ना, वरती खराब आहे ना आंबा.
हा होय.
हा वरती आंबा थोडे खा हे पडले ना, आहे ना मग खालून काय तर दाखव.
हम्म. वरतून तुम्हाला जास्त दाखवता येणार नाही, कारण का वरतून कशी हे बघा इथे फाटे आहेत, फाट्यावरून चालायचं की तुम्हाला दाखवायचं.
नेव आहे.
रुक रुक हम्म, देव आपण थोड्या खाली खालून बघूयात. तर म्हणजे आता हे बघा, तर म्हणजे आता आपल्या ह्या कलमावरचं आंबे काढून सर्व झालेले आहेत. आणि आता आम्ही चाललो तिथे, तिकडे पण आहेत दोन दोन तीन आहेत कलम. तर आता आम्ही तिकडे चाललो आहेत आंबे काढायला. आणि आता तिथेच वाटतं जेवू पण. हे बघा डबा आणला होता मी येताना, तर तिथेच कदाचित जेवू पण. चला जाऊया जाऊया तिकडे.
तर म्हणजे आता तिकडचे आंबे काढून झालेले आहेत आणि आता आम्ही खाली आलो आहेत. आणि इथे आल्यावर एक आंबा होता इथे पिका, दाखव. हा भाई याने पाडला आंबा, याने काय चाणकोय चांदीने खाल्लेला आहे इथे बघा, एकदम पिका एकदम. इथे होता वरती इथे खया
बघ गेलो.
खया खय
माहिता काय समोर?
खय तो दिसता.
हा बघ फाट्यात.
हम्म तो बघा तिथे आहे, जाऊया कामा तिथे. ऊन खूप वाढलेला आहे, तो वाजले किती, दीड दोन वाजले असतील. तर ह्या कलमावर आहेत तयार. हा हा पकड, कॅच पकड, ह्याची पकड. हे कुठे दिसला तुले? गायबच झाला, दिसत नाही मला. बघू नंतर काढू. तर म्हणजे आता हे बघा इथे तीन होती, एक दोन आणि तीन होती कलम. ते दोघांची झालेत कलम काढून, दोघांचे आंबे काढून झालेत. हे बघा इथे ते असे सावलीमध्ये ठेवलेले आहेत. आणि आता आपल्याला बघायचे तो म्हणजे आपल्या पिक्का आंबा, तो मगाचा
झालं आता एकच एक क्रेट पण नाही तुटला.
आपला मगाशी पिक्का आंबा तिथे राहिला होता काढायचा, तो आता आपला भाई काढणार आहे. भाई तिथे एक पिक्का आंबा काय जाता
हां.
बोल ना
नाही, तू जा जा जा. तिथे एक आंबा होता.
खय काढला ना बघा.
कधी आता?
खाल्लं लावलं
हा तोच
हां.
इतर क्रेटमध्ये असेल.
हे काढला.
त्या शिकायला आहे.
हो.
हाता बघ, हाता बघ.
हा तो भाई तिथं आहे, काढला नाही.
हां. आता घरी हो.
भाईला वाटलं काढलाय म्हणून.
अजून इथे अर्धा तास लागेल, अर्धा पाऊण तास तरी लागेल. हम्म. हम्म.
तो बघा तिथे आहे. हो जरा असं इथे हे करा, घर करा तिथे एक आंबा येतो काटा जरा तिकडे तिकडे ते आता ते, जिथून घातलात ना घर तिथूनच इकडे काटतंय पण तिथे
इथे
नाही, तिकडे मगाशी आता तिथे होतात ना.
ते काय तिकडे
हां फांदीच्या त्या साईडला.
घेतो एक.
बाईक गेला.
हा काय खराब आहे.
वन साईड आहे ना ती.
हा हा
इथं काय सगळं.
तर म्हणजे आता आपले आंबे काढून झालेले आहेत आणि आता हे बघा असे डोक्यावरून ट्रे घेऊन जायला लागतात आंब्याचे, तेव्हा कुठे आपल्याला आंबे भेटतात खायला. अशी मेहनत असते थोडीफार. आणि आता आपले आंबे काढून झालेले आहेत. थोडं थोडं आता मी जरा ठेवतो इथे गाडीमध्ये ट्रे, त्याच्यानंतर जरा बोलतो जरा. तर मंडळी आपले आंबे काढून झाले आहेत आता. आणि आता तुम्हाला थोडं सांगायचं होतं की आता एवढी मेहनत आपल्याला करावी लागते. म्हणजे आंबे जेव्हा तयार होतात म्हणजे फवारणीपासून त्याची रक्षा करेपर्यंत, परत त्याला सर्व सर्व म्हणजे आतमध्ये बागेमध्ये एक राखणदार तो ठेवायचा असतो. परत आंब्याची म्हणजे ते व्यवस्थित काढणे, परत व्यवस्थित भरून पाठवणे, तर ह्या सर्वामागे खूप मेहनत असते. आणि जेव्हा केव्हा जेव्हा केव्हा तुम्ही कोणत्याही व्यापाराकडून म्हणजे व्यापाऱ्याकडून काही घेत असाल तर त्यामागे या मागची त्या त्याची मेहनत पाहायची, तर त्यानंतरच त्या फळांना किंमत द्यायची. बघा आपले आंबे. आणि सांगायचं होतं एक तुम्हाला परत एकदा, तर तुम्हाला पाहिजे असतील हे बघा, जर तुम्हाला पाहिजे असतील आंबे तर खाली आता तुम्हाला नंबर दिसत असतील ते एक एक किंवा दोन दिसत असतील नंबर, त्या नंबरवर जाऊन नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जे तुम्ही जिथे कुठे आहात तिथपर्यंत तुमची म्हणजे तुम्ही जर फोन लावलात किंवा कॉन्टॅक्ट आमच्याशी केलात तर तुम्ही जिथे कुठे आहात तर तिथपर्यंत पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू, नक्कीच करू आम्ही प्रयत्न, आणि तुमच्यापर्यंत आपले आंबे हे पोचवण्याचा नक्की कार्य कार्य करू. हे बघा आणि हा मगाशी आपला भेटलेला होता पिक्का आंबा मगाशी. आणि हा मी का ठेवला आहे हे बघा, हा मी का ठेवला आहे स्पेशल, तर घरी जाऊन आता दुसऱ्या पार्टमध्ये तुम्ही बघत बघणार आहात. हा आपल्याला दुसऱ्या पार्टमध्ये आंबा कापताना तुम्हाला दाखव दाखवणार आहे, दाखवण्यासाठी हा ठेवला आहे मी. कारण का या आता तो हा बघा, हा आंबा आणि आपला अडीत अडीत म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये गवतामध्ये ठेवलेला आंबा, तो आंबा आणि हा आंबा चा फ यामध्ये फरक काय आहे तो तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा आंबा घरी घेऊन जाणार आहे. आणि घरी घेऊन झाल्यावर तो कापून तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहे, ते तुम ते पण दुसऱ्या पार्टमध्ये. त्यामुळे दुसरा पार्ट बघायला विसरू नका. हे बघा, तर आता हे आता आम्ही आता चाललो घरी, घरी चाललेलो आहे आता. आणि हे इथे आंबे ठेवले असे टोटल झालेत हे काहीतरी. आणि आजचा आपला आता मी घरी चाललो आहे. आणि आता आपला उद्या नाही, आजचा आपला हा आपला पहिला पार्ट असणार आहे व दुसरा पार्ट असणार आहे आपला आंबे भरण्याचा, म्हणजे आंबे आपले भरून दाखवायचे तुम्हाला कसे काय कसे काय ते. तर आजचा हा पहिला पार्ट तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे दुसऱ्या पार्टमध्ये घरी गेल्यावर. चला.